तेलंगणातील याद्राद्री डोंगरावर असलेल्या लक्ष्मी नरसिंह मंदिर परिसरात पद्मशाली समाजाची धर्मशाळा आणि अन्नछत्र मंडळ आहे. त्यांच्या विश्वस्त मंडळावर सोलापूरला प्रतिनिधित्व देण्यात आलंय. येथील सामाजिक कार्यकर्ते श्रीधर उपेंद्रम कोंडले यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. अखिल भारत पद्मशाली अन्नसत्रम असं या धर्मशाळेचं नाव आहे. पद्मशाली समाजातील भक्तांच्या मुक्कामाची आणि जेवणाची व्यवस्था व्हावी या उद्देशाने ही धर्मशाळा सुरू करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या विश्वस्त मंडळाच्या सभेत पदाधिकाऱ्यांची नवीन रचना करण्यात आली. त्यात सोलापूरला उपाध्यक्षपद देण्याचा निर्णय झाला आहे. धर्मशाळेतील सुविधांसाठी योगदान देणाऱ्या श्रीधर कोंडले यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. सभेनंतर त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी धर्मशाळेचे अध्यक्ष कतुला सुदर्शन, सचिव चिक्का देविदास, बडगू मल्लेशम, पासकंटी नागमूर्ती, कैरमकोंडा सुधीर आदी उपस्थित होते. भक्तांच्या सोयीसाठी विश्वस्त मंडळ तत्पर. विशाल आंध्रच्या विभाजनानंतर तेलंगण स्वतंत्र झालं. तिरुमला तिरुपती देवस्थान आंध्र प्रदेशात राहिलं. या देवस्थानच्या धर्तीवर तेलंगणाच्या याद्राद्री मंदिराचा जीर्णोद्धार सुरू झाला. बाराशे कोटी रुपये खर्च करून तेलंगणा सरकारनं नृसिंह मंदिराचं रुपडं पालटून टाकलं. त्यामुळे दर्शनासाठी देशभरातील भक्तांचा प्रचंड ओघ सुरू झाला. पद्मशाली समाजातील अनेक कुटुंबांचं कुलदैवत नृसिंहस्वामी आहेत. त्यामुळे वर्षभरात एकदा का होईना ही कुटुंब दर्शनाला जातात, धर्मशाळेत मुक्कामी थांबतात. विश्वस्त मंडळ त्यांच्या सोयीसाठी तत्पर असतं. अशा संस्थेवर सोलापूरला प्रतिनिधित्व आहे.